हाय नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर ताईंनो, सकाळची वेळ होती, टिफिनची तयारी चालू आहे. तरी ते कढईमध्ये अगोदर तेल तापवायला ठेवलं आणि जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा घातलेला आहे. छान कांदा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक बटाटा घातलेला आहे, बारीक चिरलेला, साल काढून घेतली होती, हळद घातलेली आहे. आता हे सगळं बटाटा हलका नरम होईपर्यंत व्यवस्थित परतवून घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये बारीक चिरलेली भेंडी घातलेली आहे. भेंडी आणि त्यामध्ये बटाटा मिक्स करून अशी भाजी आज मी बनवलेली होती. आता व्यवस्थित भेंडी परतवून झाली की दोन तीन मिनटं तिला झाकण ठेवून वाफवून घेतलं. त्यानंतर मग चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित छान परतवून घेतलं भेंडी आणि बटाटा शिजेपर्यंत. गॅस बंद केल्यावरून कोथिंबीर घातलेली आहे, बारीक कट करून घेतलेली. भेंडीमध्ये ना मीठ घालून झाल्यानंतर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग भेंडी ना खूप चिकट होऊन जाते आणि तिचा चिकटपणा भाजी तयार झाल्यानंतर पण जाणवतो. तर झाकण जर नाही ठेवलं ना तर मग छान मोकळी आणि सुटसुटीत अशी भेंडीची भाजी आपली तयार होते. तर सकाळी यांचा टिफिन वगैरे देऊन झाल्यानंतर मग चहा वगैरे घेतला. त्यानंतर मग जे काही किचन आवरायचं होतं, जेवण बनवल्याची भांडे वगैरे होते, ते सगळं आवरून किचन वगैरे स्वच्छ करून घेतला. तर काल एका ताईची कमेंट होती की ताई भिवंडीला जाण्यासाठी काल जे शिवमंदिराचे मी व्हिडिओ टाकलेला होता तर भिवंडीचा, तर तिकडे कसं जायचं कल्याणहून, तर कल्याणवरून जर जायचं असलं ना तर भिवंडी बायपासवरून जो नाशिक हायवे जातो त्या रस्त्याने थोडंसंच पुढे जाऊन टोल नाक्याच्या पुढे जायचं थोडंसं, आणि तिथंच कोणालाही विचारलं ना की शिवमंदिराच्या इथं जायचं आहे तर तिथे बरीचशी लोकं आपल्याला सांगतात की या साईडने जा असं, किंवा तिथे बॅनर पण लावलेले आहेत शिवमंदिराचे, कारण नवीनच आहे ते, त्याच्यामुळे एवढं फारसं लोकांना माहीत नाही ना, तर त्यांनी बॅनर वगैरे लावून ठेवलेले आहेत आणि तिथली लोकं पण आपल्याला सांगतात की असं असं करून जा इकडे तिकडे असं, त्याच्यामुळे काही एवढं हे नाही आहे. ज्यांना जायचं असेल ते जाऊ शकतात, खूप छान मंदिर आहे तिथे. तर असं माझी कामं झालेली होती सकाळची. त्यानंतर मग संध्याकाळी तुम्ही बघू शकतात खूप जोराचा वारा सुटलेला होता, हवा होती, प्रचंड जोराची हवा होती. पाऊस जास्त नव्हता, थोडासा हलकासा रिमझिम असा पाऊस आलेला होता, जास्त पाऊस नाही आला, पण हवा खूप जोराची होती, असं वाटत होतं खूप पाऊस येईल की काय, पण थोडाफारच पाऊस आला आणि मग हवा अचानक बंद झाली आणि परत ऊन पडायला लागलं होतं. तर वातावरणाचं पण काही सांगू शकत नाही कधी काय होईल असं. तर खूप हवा होती. चार वाजेचं टायमिंग आहे हे. नमस्कार, मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, संध्याकाळचं टायमिंग आहे, जवळजवळ पावणे सात वाजलेले आहेत. आता स्वयंपाकाची तयारी सुरू झाली आहे. बघते आता पुलाव बनवायचं म्हणते, तर आणि कैऱ्यांची भाजी करते. मस्त कैऱ्या आणलेल्या आहेत, तर कैऱ्यांची भाजी करते. चला व्हिडिओला सुरुवात करते.
तर कैऱ्या यांच्या मित्राच्या इथं आंब्यांची झाडे आहेत, तर त्यांनी आम्हाला आणून दिलेली होती की भरपूर कैऱ्या आहेत बुवा आमच्या इथं म्हणून. तर मग म्हटलं चला आता मस्त गोड कैऱ्यांची भाजी करते, छान लागते ही गोड कैऱ्यांची भाजी. कुठल्याही आपलं जेवण बनवलेलं असेल भाजी त्याच्यासोबत खायला छान लागते. तर कैऱ्या अगोदर इथे कट करून घेतल्या आणि आता मला पुलाव राईस बनवायचा होता, तर त्यासाठी मी इथे तांदूळ भिजत घालते. बासमती तांदूळ आहे, अडीच वाटी तांदूळ घेतलेला आहे. दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि पुरेसं असं पाणी घालून याला आता मी अर्धा तास तसंच भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत अगोदर कैऱ्यांची भाजी करून घेते. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं आणि थोडीशी हळद आणि लाल तिखट घालते. हे सगळं व्यवस्थित जिरं तडतडायला लागलं की मग त्यामध्ये आपण कट करून घेतलेल्या कैऱ्या घातलेल्या आहेत. कैऱ्या व्यवस्थित परतवून घेतल्या छान आणि त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून पाच एक मिनटं याला व्यवस्थित वाफवून घेणार आहे. पाच एक मिनटानंतर मग पुन्हा याला व्यवस्थित परतवून घेतला आणि याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ मी घालणार आहे. गूळ छान विरघळेपर्यंत याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आणि मग गूळ विरघळला की मग झाकण ठेवून मी याला शिजवून घेणार आहे. कमी गॅस करून दिलेला आहे. आता कैऱ्यांची भाजी शिजेपर्यंत इकडे पुलावसाठी भाज्या कट करून घेते. तर सर्वात अगोदर इथे कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. कांदा चिरला की मग लगेच बटाट्याची साल काढून घेतलेली होती आणि असे बटाटा पण इथे चिरलेला आहे. सगळ्या भाज्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत. बटाटा, फ्लावर, वाटाणा, टोमॅटो, कांदा सगळ्या भाज्या चिरेपर्यंत कैऱ्यांची भाजी छान शिजली होती. गॅस बंद केला. थोडाफार रस्सा ठेवलेला आहे, कारण या भाजीमध्ये रस्सा असला ना तर चवीला खूप छान लागते. सगळ्यांना तर ही भाजी खूप आवडते. बघूनच तोंडाला पाणी येतं, किती छान दिसते ना कैऱ्यांची भाजी. तर भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवली आता आणि लगेच इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवर पुलाव बनवण्यासाठी. तर तेल घातलेलं आहे कुकरमध्ये. आता खडे मसाले घालते आहे. दालचिनी, काळी मिरी, लवंगा, वेलदोडं आणि पाच सहा काजू घातलेले आहेत. तर आता हे सगळं व्यवस्थित काजू छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत अख्ख्या आणि उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. नंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. कांदा छान परतला गेला की मग त्यामध्ये हळद, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे थोडासा. हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. नंतर मग यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो उभा पातळ चिरलेला होता. अगोदर अशासाठी नाही घातला कारण पुलावमध्ये जास्त शिजला जातो, मग परत याच्यात पण जास्त शिजेल म्हणून मग टोमॅटो मी नंतर घातलेला आहे. आता यामध्ये छोटीशी एक वाटी दही घातलेलं आहे. दही घालताना शक्यतोवर गॅस कमी करून द्यायचा, नाहीतर दही फाटतं किंवा बंद केला तरीही चालेल. दही घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित परत एकदा परतवलं आणि मग याच्यामध्ये आता भाज्या घालणार आहोत. वाटाणा घातलेला आहे, बटाटा घातलेला आहे, शिमला मिरची, फ्लावर, गाजर असेल तर तेही घालू शकतात. तर हे सगळ्या भाज्या आता याच्यामध्ये मी छान व्यवस्थित परतवून घेतल्या आणि भाज्यांपुरतं याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आणि थोडंसं झाकण ठेवून दोन एक मिनटं वाफवून घेतलेले आहेत गॅस कमी करून. तोपर्यंत इथे तांदूळ मी पाणी नितरवून घेतलं. भाज्या वाफवून झाल्या होत्या. आता याच्यामध्ये तांदूळ घालते. आपण अगोदर भिजायला ठेवलेले होते, अर्धा तास किंवा वीस मिनटं भिजायला घातले तांदूळ तरी पण चालतात. तर तांदूळ घातल्यानंतर मग हे सगळं छान व्यवस्थित परत परतवून घेतलं आणि यामध्ये आता मी पुरेसं असं पाणी घालते. अडीच वाटी तांदूळ असले तर मग आपल्याला पाच वाटी पाणी घालायचं आहे. तर असं प्रमाण बघून याच्यात पाणी घातलेलं आहे, म्हणजे डबलचं अडीच वाटी तांदूळाला पाच वाटी पाणी. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता भाज्यांमध्ये पण अगोदर मीठ घातलेलं होतं, तर तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण बघून व्यवस्थित असं मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. छान उकळी आलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये ना थोडंसं तूप घालणार आहे. तूप घातल्यामुळे भात छान मोकळा आणि मऊ लुसलुशीत असा तयार होतो. तर तूप घातल्यानंतर व्यवस्थित याच्यात मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून याची कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या आता घेऊन घेणार आहे. साधारण तीन चार मिनटं फक्त आपल्याला हे कुकरचं झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावताना मी शिट्टी काढून घेते, कारण हा कुकर वरतून शिट्टी असली तर मग तो लागत नाही, तर त्याच्यामुळे याची शिट्टी काढून घ्यावी लागते, तेव्हाच त्याचं झाकण लागतं. तर इथे भाजी आपली तयार झालेली होती कैऱ्यांची, किती छान दिसते ना, मस्त तोंडाला असं पाणी आलंय बघून. आणि पुलाव राईस पण आपला तयार झालेला होता. आता बघते शिजलाय का नाही झाकण उघडून. बघा मस्त असा छान सुगंध येत होता पुलाव राईसचा. तर बघू शकतात तुम्ही मस्त भात तयार झालेला आहे. आता याच्यावरती वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतलं. आता मस्त गरम गरम असा भात वाढून घेते. तुम्ही बघू शकतात किती मऊ लुसलुशीत असा पुलाव राईस आपला इथे तयार झालेला आहे आणि दिसायला किती छान दिसतोय आणि चवीला तर इतका अप्रतिम लागत होता ना, खरंच सांगते. खडे मसाले घातल्यामुळे मी याच्यामध्ये बारीक मसाला घातलेला नव्हता मात्र. तर बघू शकतात तुम्ही त्याच्यासोबतच ही कैऱ्यांची भाजी खूप छान लागत होतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मस्त जेवण करून घेतो सगळेजण.
जेवण झालेलं होतं माझं. जेवण झाल्यानंतर मग भांडे जास्त नव्हते आणि बाहेरनं वातावरण खूप छान थंड असं वातावरण होतं. त्याच्यामुळे मग मी पटापट सगळे भांडी आवरून म्हटलं बाहेर थोडं थंड हवेमध्ये जाते, कारण वारा सुटल्यामुळे पाऊस तर कमीच आला होता, पण छान थंड वातावरण वाटत होतं बाहेर. तर पटापट सगळं किचन आवरून घेतलं, भांडे धुतली, गॅस वगैरे सगळा पुसून घेतला. घरामध्ये गरम होत होतं खूप, बरेच दिवस झाले खूप गरम होत होतं, पण आता थोडी जरी हवा सुटली ना तर वातावरण थोडंसं छान झालेलं होतं, थंडगार वाटत होतं बाहेर. तर आता थोडा वेळ बाल्कनीमध्ये जाते मस्त.
रात्रीचं सगळं किचन आवरून झालं होतं. सिद्धी आणि वेदू खाली गेले आहेत. मस्त वारा सुटला आहे बाहेर. तर चला बघू आपण. बरेच दिवस झाले खूप गरम होत होतं. मस्त थंडगार वारा सुटला आहे. पाऊस काही आला नाही, पण मस्त वारा येतोय थंड. तर चला आजचा व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.